लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी काय मोठी खुशखबर आहे, काय मोठी आनंदाची बातमी आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्कीच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय महत्त्वाची माहिती आहे पुढे बघा. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी जुलैचा हप्ता आला आणि त्यानंतर आता लवकरच ऑगस्टचा हप्ता देण्यात येईल. ऑगस्टच्या हप्त्याची तारीख अद्याप समोर आलेली नाही, परंतु लवकरच हे पैसे दिले जात आहे. बघा, तर या महिलांना बघा, कोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत, कोणत्या महिलांना मिळणार नाहीत पंधराशे रुपये, ते पण आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप न करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा, खूप मोठी आनंदाची बातमी आहे, खूप मोठी खुशखबर आहे. लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद आहेत. त्या महिलांना इथून पुढे कधीही लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यांचे पैसे मिळणार नाहीत. लाडकी बहीण योजनेतून बेचाळीस लाख महिलांचे अर्ज बाद केले असल्याचे समजत आहे. दरम्यान यानंतरही अनेकांचे अर्ज जे आहेत ते बाद झाल्याचे समोर आलेले आहे. मोठी बातमी आहे. पुढे बघा ताईंनो की लाडकी बहीण योजनेमध्ये आता लाडकी बहीण योजनेतून लाखो महिलांचे अर्ज बाद झालेले आहेत. तसेच पुढे बघा की अनेकांचे बाद होण्याची शक्यता आहे जे अर्ज आहेत. आणि इथे बघा, लाडकी बहीण योजनेतील महिलांची घरी प्रत्येक महिलांच्या घरी जाऊन अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या पडताळणी करणार आहेत. त्या त्या ज्या महिला अपात्र असतील, ज्या महिला घरी जाऊन अंगणवाडी सेविका पडताळणी करणार आहेत, त्यात ज्या महिला निकषांमध्ये नियमांमध्ये बसणार नाहीत त्या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार. हजारो महिलांना लाभ बंद होण्याची शक्यता असल्याने तणाव वाढला आहे. बघा, खूप महिला टेन्शनमध्ये आहे की आमचा लाभ आता बंद होणार आहे, या यांचा लाभ आता चालू असणार आहे. बहुतेक महिलांचा लाभ बंद होणार आहे, बहुतेक महिलांचा लाभ कमी झालेला आहे. बघा, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका आणि टेन्शन घेऊ नका ताईंनो, कारण आता तुम्हाला जो ऑगस्टचा हप्ता आहे तो लवकरात लवकर जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि ही सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. एकच तुम्हाला रिक्वेस्ट आहे की ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर ही सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. बघा, लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी जे बालविकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे त्यांनी पण माहिती दिली आहे की आम्ही जेवढी महिलांचे अर्ज आहे पूर्ण चेक करणार आहोत आणि त्या त्यासाठी अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन तुमचे अर्ज चेक करणार. ज्या महिलांकडे चारचाकी वाहन आहे, ज्यांच्याकडे सरकारी नोकरी आहे, इन्कम टॅक्स भरणारे आहेत, अशा काही ज्या महिला आहेत त्या अपात्र होणार आहेत. आणि यामध्ये ज्या ज्या काही महिला आहेत अशा अशा बी काही महिला आहेत की त्यांना आता ऑगस्ट जुलैचा हप्ता मिळालेला नाही, तर तुम्हाला ऑगस्टचा सुद्धा हप्ता हा जमा होणार आहे. त्यामुळे सर्व महिलांना एक रिक्वेस्ट की तुम्ही व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बघा, तर जे स्क्रुटिनी असते ते प्रत्येक वर्षाला स्क्रुटिनी होत असते. लाडकी बहीण योजनेमध्ये जे बोगस अर्ज भरलेले आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये बघा, आदितीताई तटकरे मॅडम म्हणाले आहेत की जे लाडकी बहीण बोगस अर्ज भरलेले आहेत त्यात कडक छाननी होणार आहे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई आम्ही करणार आहोत. बघा, तर अशा प्रकारे ही आताची मोठी अपडेट आहे आणि लवकरच तुम्हाला जो ऑगस्टचा हप्ता आहे लवकरच आम्ही पंधराशे रुपये जमा करणार आहोत. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. काय त्यामुळे ज्या ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत, पाच ते सहा लाख महिला अपात्र होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे अजून, परंतु अशा अशा ज्या काही महिला अपात्र होणार आहेत त्यामुळे महिलांमध्ये नाराजीचे वातावरण, टेन्शन वाढलेलं आहे बघा. आणि यापुढे आता एकवीसशे रुपये पण तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. त्या संदर्भात पण महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणारच आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ताईंनो, जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, कारण चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला एकच रिक्वेस्ट असते की व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही मोठी गुड न्यूज आहे, मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वीकडे महिला आता खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना जुलैचा हप्ता पण मिळालेला आहे आणि आता येत्या ऑगस्टचा हप्तासुद्धा लवकरात लवकर जमा होणार आहे. बघा, गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर, जे गणेश गणेश उत्सव आहे त्याच्या शुभ मुहूर्तावर सणासुदीच्या दिवशीच तुम्हाला हे पैसे दिले जातात बघा. त्यामुळे जे गणेश उत्सव आहेत, गणेश उत्सवाच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला हे पैसे मिळू शकतात. त्यामुळे ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. मोठी अपडेट आहे, नवीन अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तुम्ही नक्की विचारू शकता. तर खूप मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत, महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरलेलं आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना तुम्हाला हे पंधराशे रुपये खात्यामध्ये जमा आहे, डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत बघा. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला. लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी नवीन बारीक सारीक माहिती असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर अशा प्रकारे मोठी अपडेट आहे, गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. तर बघा, जे तुम्हाला पंधरा पंधराशे रुपये आहेत ते आता तुम्हाला मिळणार आहेत. कोणाकोणाला जे जुलैचा हप्ता मिळाला, जुलै तर तुम्हाला तीन हजारसुद्धा हे खात्यामध्ये मिळू शकतात. आणि ही आताची मोठी बातमी आहे. सर्वीकडे महिला खुश झालेल्या आहेत आणि त्यांच्यामध्ये आनंदाचे वातावरण आता पसरलेलं आहे. तर बघा ताईंनो, टेन्शन घेऊ नका, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये आम्ही हे पैसे जमा करणार आहोत आणि त्यामुळे सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. तर बघा, ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. तर त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.